जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, निवडणुका संपल्या, निकाल लागले. भारतीय जनता पक्षाला दोनशे चाळीस जागा स्वबळावर मिळवता आल्या आणि त्यांनी त्यांच्या मित्रपक्षाला धरून दोनशे ब्याण्णव जागेपर्यंत मजल मारली. त्यामध्ये काँग्रेसलाही शंभर जागा मिळाल्या आणि त्यांचा अलायन्स गठबंधन हे दोनशे चौतीस जाग्यापर्यंत येऊन पोहोचलं आणि इतर राहिलेले सतरा आमदार अपक्ष राहिले. आता यामध्ये आपल्याला बोलायचं आहे, राहुल गांधी पंतप्रधान होणार का, होऊ शकतात का, त्यामागं काय काय रणभूमी आहे, काय काय विश्लेषकांचं मत आहे, त्यावर आपल्याला आज बोलायचं आहे. त्याकरता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला मुद्दा, मोदींना पंतप्रधान होण्यासाठी यावेळेस दोनशे बहात्तरचा जादुई आकडा स्वतःच्या स्वपक्षाकडून मिळालेला नाही, तो आहे दोनशे चाळीस, म्हणजे जवळजवळ बत्तीस जागा ह्या नरेंद्रभाई मोदी यांना कमी मिळालेल्या आहेत. त्यातच त्यांच्या एन डी एचे घटक पक्ष असणारे, जे की काल परवा निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या समवेत आलेले नितीश कुमार आणि दुसरे चंद्रबाबू नायडू, खरंच हे गठबंधनमध्ये राहतील का? का प्रश्न असा आहे, जर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी साथ सोडली तर सोळा आणि बारा अठ्ठावीस, त्यानंतर चिराग पासवान यांच्या काही जागा, त्यानंतर दुसरी एक अजून यांच्या महायुतीमध्ये किंवा एन डी एमध्ये आहेत ते म्हणजे चिराग पासवान, जितनराम मांझी. तर मित्र हो, यांची ज्यावेळेस गोळाबेरीज केली जाते त्यावेळेस नरेंद्र मोदी बहुमतापासून खूपच दूर राहतात. शिवाय यावेळेसच्या निवडणुकीमध्ये इतरही सतरा अपक्ष जे की न इंडिया गठबंधनचे न एन डी ए गठबंधनचे, कुठल्याही गंड गठबंधनमध्ये नसणारे सतरा अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत. तर याच वेळेस ज्यावेळेस तुम्ही नितीश कुमाराला सोबत घ्याल त्यावेळेस नितीश कुमारांच्या ज्या मागण्या असतील की सी ए रद्द करा, संपूर्ण देशभर जातीगणना करा, किंवा त्यांना जी पाहिजेत मंत्रिपदं महत्त्वाची, गृहमंत्रीपद किंवा रेल्वे मंत्रीपद हे मोदी देऊ शकतील का?
त्यानंतर चंद्रबाबू नायडू ज्यांना लोकसभेचं अध्यक्षपद पाहिजे, शिवाय मोठमोठे मंत्रीपद पाहिजे, शे हे मोदींना देता येतील का? तशीच मागणी चिराग पासवान यांचीही आहे, जीतनराम मांझी यांचीही आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्रातून शिंदे गट हेही काही कमी पडणार नाही. तर त्यावेळेस प्रश्न येतो, जर जर राहुल गांधीकडं नितीश कुमार गेले, चंद्रबाबू नायडू गेले आणि शिंदे गट जर गेला तर बरोबर इंडिया आपल्या इंडिया गठबंधनचं म्हणजे काँग्रेसचं सरकार बनत आहे असं राजकीय विश्लेषकाचं मत आहे. कारण नितीश रामांचा नितीश कुमारांचा सर्वश्रुत एक शब्द आहे आणि त्यांना पलटूराम म्हणतात. कारण ते किती तासात, किती महिन्यात, किती दिवसात म्हणण्यापेक्षा किती तासात पलटतील हे सांगता येत नाही. त्याच वेळेस तेजस्वी यादवांचं एक विधान चर्चेत येत आहे की चाचा आप तो जा रहे, लेकिन आपकी तो मांग है कि पूरे देश में जाति गणना होनी चाहिए. याला खरंच नरेंद्र मोदी ॲक्सेप्ट करू शकतील का? तर नाही. उत्तर आहे नाही. कारण मोदींनी आत्तापर्यंत हुकमी एक्क्याप्रमाणे गुजराती जोडी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी मनमानी कारभारातून राजकारण केलेलं आहे. त्यावेळेस हे त्यांना मोठी खाती देण्यात काय करू शकतात आणि कशा अडचणी येऊ शकतात? शिवाय दुसरा एक मुद्दा आहे, पश्चिम बंगालमधून जे आठ दहा खासदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले त्याची सुद्धा पुनरावृत्ती दोन हजार एकोणीसची होण्याची शक्यता आहे. तेच खासदार पुन्हा तृणमूल काँग्रेसमध्ये घर वापसी करण्याच्या पाठीमागे आहेत. तर महाराष्ट्रामध्ये शिंदे गटाचे सुद्धा आमदार मातोश्रीकडे खासदार मातोश्रीकडे वळलेले दिसत आहेत. तर जर शिंदे गटाचे खासदार उद्धव ठाकरेकडे मातोश्रीकडे वळले, पश्चिम बंगालमधील बी जे पीचेच खासदार तृणमूल काँग्रेसकडे वळले आणि चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार जे पलटूराम आहेत हे पलटले, तर राहुल गांधी कशावरून होणार नाहीत पंतप्रधान? मग सांगा की यावेळेस मोदींना पंतप्रधान होता येणार की नाही होता येणार? त्याच वेळेस मला म्हणायचं आहे की राहुल गांधी पंतप्रधान होणार का? तुम्ही याची उत्तरं शोधा. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.